माझं. देवा का माझ्याकडे पाहत नाही? एकदा माझ्याशी बोला ना, एकदा माझ्याकडे बघा ना प्रभू, एकदा माझ्याकडे बघा ना. पांडुरंग म्हणतात, तुकोबाराया, व्यक्ती दोनच वेळा मान खाली घालतो. एक तर जर तो दुसऱ्याचा गुन्हेगार असेल तर मान खाली घालतो, नाहीतर दुसऱ्याचं कर्ज असेल तर कर्जाखाली दाबलेला माणूस जेव्हा त्याच्या समोर त्याला ज्याचा उपकार आहे तो जर आला तर त्याला पाहून मान खाली घालतो. तुकोबाराय म्हणतात, प्रभू मग तुम्ही कोणत्या वर्गात बसतात? म्हणे मी दुसऱ्या वर्गात बसतो. मी गुन्हा तर नाही केला, पण तुमचा कर्जदार मात्र नक्की आहे. तुमच्या पिढ्यान पिढ्या माझी भक्ती करत आली, तुमच्या प्रत्येक पिढीने माझी पंढरीची वारी अखंड चालू ठेवली, तुम्हीही तुमची परंपरा जोपासतायत. तुकोबाराया, तुमच्या जीवनात चारही बाजूने दुःख आलेले असताना तुम्ही माझ्या पुढे कधीच हात पसरले नाही आणि माझ्या अशी इच्छा आहे तुम्ही माझ्याकडे काहीतरी मागावं, मी तुम्हाला काहीतरी द्यावं. त्यावेळी तुकोबाराय म्हणतात, म्हणे देवा तुम्ही कधी ऐकलं नाही का? तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, हात पसरी जिने धिक त्याचे. अहो धिक्कार आहे म्हणे त्याच्या जीवनाला, जो सारखा सारखा हात पसरत राहतो. एकदा काय झालं, कीर्तनाला गेल्यानंतर गावाच्या बाहेर आमची गाडी थांबली. यजमानांना आम्ही फोन केला, दादा आम्ही तुमच्या गावाच्या गेटजवळ काय म्हणतात त्याला, कमान, कमानीजवळ आम्ही उभे, लवकर घ्यायला या. त्याने सांगितलं, म्हणे ताई माझा मुलगा दोन मिनिटात तुमच्या जवळ येतो, तोपर्यंत मी आलोच म्हणे रस्त्यावर. मुलाला फोन केला असेल, मुलगा आला, आला तर आला, असा तंबाखू चोळत होता, सोळा सतरा वर्षाचा मुलगा तंबाखू चोळताना पाहिलं, मला फार वाईट वाटलं, पण त्याला काहीच लाज वाटली नाही. त्याने त्याचा कार्यक्रम सुरू ठेवला, म्हणे असं जा असं जा असं जा. तेवढ्यात त्याचा बाप आला मोटरसायकलवर. बापाला पाहिलं, मुलाने तंबाखूची मूठ तशीच्या तशी वाळली, खिशात हात घातला. घर येईपर्यंत पोराने खिशातला हात वरती काढला नाही. त्याचे वडील घरात काहीतरी पाणी वगैरे आणायला गेले, तो मुलगा आमच्या शेजारी बसलेला. मी त्याच्या जवळ जाऊन म्हटलं म्हटलं दादा आधी तर मला खूप राग आला होता, कारण तू आमच्या समोर तंबाखू चोळत होता, पण तुझ्या दुसऱ्या कृत्याने मला आनंद वाटला. तुझ्या मनात तुझ्या बापाविषयी किती आदर आहे. अरे बापाला पाहिलं आणि तंबाखूची मूठ तशीच्या तशी खिशात घातली, अजून सुद्धा वर हात केला नाही. म्हणे ताई खरं सांगू का, आदर बिदर काहीच नाहीये म्हणे, मना बाप इथला बेकार आहे म्हणे, तो मला मी अर्धी मार देता, त्यामुळे मी दपाडली ती म्हणे. किती किती निर्लज्जपणाचा कळस आहे सज्जनो, किती निर्लज्जपणाचा कळस आहे. अवघड आहे ना संसारामध्ये. साधी हातातले तंबाखू उचलून घेणारा सुद्धा आवडत नाही, तेव्हा देवाकडे सारखा सारखा मागणारा देवाला कसा काय आवडू शकतो?
म्हणून या ठिकाणी शास्त्र म्हणतं तृणादपि लघु स्थूल स्थूलादपि याचकः, तृणापेक्षा गवत हलका, गवतापेक्षा कापूस हलका, कापसापेक्षा वारा हलका, पण वाऱ्याच्या जोडीला मागणारा आला तर त्याला सुद्धा वारा म्हणतो की तू माझ्यापेक्षा हलकट आहे. सज्जन हो, याचक जर कुठेच चालत नाही तर परमार्थात कसा काय चालू शकतो? आता तुकोबाराय म्हणतात प्रभू मी तुमच्याकडे मागणार नाही. प्रभू म्हणतात तुकोबा जोपर्यंत तुम्ही मागत नाही तोपर्यंत मी मान वरती करणार नाही. आणि मग तुकोबारायांनी मागितलं अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
पंढरीचा.